Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. अहिल्यानगर महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. भाजपानं देखील जोरदार तयारी सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर केडगाव भाजप मंडलाच्या वतीनं प्रभाग क्रमांक 15, 16 आणि 17 मधील इच्छुक नगरसेवक पदाचे उमेदवार आणि प्रभाग समिती सदस्यांच्या नावाची नोंदणी बैठक लिंक रोड या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडली. शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांच्या अध्यक्षतेखाली आणि केडगाव मंडल अध्यक्ष भरत ठुबे यांच्या वतीनं आयोजित या बैठकीला शहरातील आजी माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. इच्छुकांच्या वाढत्या संख्येवरून भाजपमध्ये येणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्याचं स्पष्ट झालंय. आगामी महापालिका निवडणुकीत भाजपाचा झेंडा महानगरपालिकेवर फडकवणार असल्याचा विश्वास जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांनी व्यक्त केलाय.
अहिल्यानगर शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने मागील 2 दिवसापासून आम्ही सावेडी मंडल असेल, मध्य शहर असेल, केडगाव मंडल असेल याच्या प्रभागनिहाय बैठका घेतल्या. प्रभाग समित्या गठीत करणं, उर्वरित बूथ गठीत करणं, शक्ती केंद्रांचा आढावा घेणं, त्याचबरोबर पुढच्या काळात जी निवडणूक संचलन समिती करावं लागणार आहे त्यासाठी नावं घेणं आणि जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची नाव नोंदणी करणं, अशा स्वरूपात या बैठका झाल्या. आणि या बैठकांना मोठ्या प्रमाणात अहिल्यानगरमधील कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी प्रतिसाद दिला आणि मोठ्या संख्येने इच्छुक उमेदवार या बैठकांसाठी उपस्थित राहिले. ज्यांना प्रभागनिहाय काही जबाबदाऱ्या घ्यायच्या, निवडणूक संचलन समितीत काम करायचंय, असे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, नेते उपस्थित राहिले. त्यांनी आपले नावं आमच्याकडे नोंदवली आहेत. आज केडगाव मंडलाच्या वतीने मंडलाचे अध्यक्ष माननीय भरतजी ठुबे यांनी ही बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीला केडगावच्या प्रभारी आणि अहिल्यानगर शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या सरचिटणीस ज्योतिताई दांडगे, महिला मोर्चाच्या अध्यक्ष दानवेताई, त्याचबरोबर अनुसूचित मोर्चाचे अध्यक्ष संजय काका गायकवाड, त्याचबरोबर आमचे अहिल्यानगर शहराचे सरचिटणीस अशोकराव गायकवाड साहेब असतील आणि सगळे या परिसरातले इच्छुक, आत्ताचे विद्यमान नगरसेवक, पदाधिकारी ही मंडळी या बैठकांना उपस्थित होती. आणि या बैठकाच्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून या निवडणुकीला मोठ्या प्रमाणात सामोरं जात आहोत. निवडणुकीला सामोरं जात असताना जनतेच्या समोर एक व्हिजन डॉक्युमेंट घेऊन आम्ही जात आहोत. त्या दृष्टिकोनातून या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यात आली. त्यांच्याही सूचना त्या व्हिजन डॉक्युमेंटसाठी घेण्यात आल्या आणि अतिशय सुंदर कल्पना, सूचना या पदाधिकाऱ्यांनी मांडल्या. मोठ्या प्रमाणात आपापल्या भागात उद्यानं झाली पाहिजेत, व्यायामशाळा झाल्या पाहिजेत, क्रीडा संकुलं झाली पाहिजेत, रस्त्यांचे, ड्रेनेज लाईनचे, पाण्याचे कामं तर होताच आहेत, परंतु अशाही काही महत्त्वाच्या सूचना या मंडळींनी केल्या. आणि मागच्या काही काळापासून अहिल्यानगर शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही PRDA मधल्या एअर स्ट्रीपवर अहिल्यानगर शहरात विमानतळ सुरू व्हावं यासाठी आग्रही आहोत. त्यासाठी आम्ही निवेदन माननीय विमान वाहतूक मंत्री मुरलीधरजी मोहोळ यांनाही दिलंय. राज्यसभेच्या खासदार मेधाताई कुलकर्णी यांच्या माध्यमातूनही आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा करतोय. त्याचबरोबर या शहराचे आमदार संग्राम जगताप, संग्रामभैया जगताप असतील, त्याचबरोबर माजी खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही या सगळ्या गोष्टी पूर्णत्वाकडे नेण्यासाठी प्रयत्नशील आहोत. आणि मला खात्री आहे असाच स्ट्राईक रेट आम्ही आगामी महानगरपालिकेत, अहिल्यानगर महानगरपालिकेत दाखवून देऊ. जनतेची, मतदारांची संपूर्ण सहानुभूती आणि संपूर्ण पाठिंबा हा भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे आहे आणि त्यामुळे नक्कीच अहिल्यानगर शहर महानगरपालिकेवर अहिल्यानगर शहर भारतीय जनता पार्टीचा झेंडा आम्ही फडकवू.
प्रभाग क्रमांक 15, 16 आणि 17 नगरसेवकासाठी इच्छुक असलेले उमेदवार, त्यानंतर प्रभाग समितीसाठी असलेले इच्छुक असलेले सदस्य यांच्यासाठी आज इथे बैठक बोलवली होती. या बैठकीसाठी आपल्या शहराचे अध्यक्ष अनिलजी मोहिते साहेब उपस्थित होते. त्यानंतर महिला मोर्चाचे अध्यक्ष आपल्या प्रियाताई जानवे उपस्थित होत्या. त्यानंतर केडगावसाठी ज्या प्रभारी म्हणून नेमल्या त्या ज्योतिताई दांडगे उपस्थित होत्या. त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळालेला आहे. त्यासाठी आपल्या प्रभागातील 15, 16 आणि 17 इच्छुक उमेदवारांची गर्दी झालेली होती आणि सर्वांनी मुलाखतीसाठी नावनोंदणी केलेली आहे. त्याच्यानंतर प्रभाग समितीसाठी नावनोंदणी केली आहे. उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. आणि एकूणच या बैठकीमध्ये भारतीय जनता पार्टीसाठी खूप आनंदाची बातमी अशी आहे की भरपूर प्रमाणामध्ये संख्या उपस्थित होती आणि आपण पाहतोय की उमेदवारीसाठी भारतीय जनता पार्टीकडे जास्तीत जास्त लोकांचा ओढा आहे, कारण की भारतीय जनता पार्टीचा जो आपल्या देशामध्ये त्याच्यानंतर राज्यामध्ये जे काही काम आहे त्या कामाच्या जोरावरती आणि या कार्यकर्त्यांच्या जोरावरती ही पार्टी जी काम करत आहे, त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांसाठी ही सगळी तयारी जोरदार चालू आहे आणि बैठकीसाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. त्याबद्दल मी आलेल्या 15, 16 आणि 17 प्रभागातील सर्व इच्छुक उमेदवारांसाठी आणि सदस्यांचे आभार मानतो आणि स्वागत करतो.
जय श्रीराम. आज केडगाव मंडलाचे अध्यक्ष भरतजी ठुबे आणि आपले जिल्हा अध्यक्ष मोहिते सर यांच्या अध्यक्षतेखाली भरत सरांनी छान म्हणजे आज इथे मंडलाची बैठक घेतली. बैठकीला खूप छान प्रतिसाद मिळाला आणि पक्षाचे ध्येय धोरण आत्मसात करून सर्व इच्छुक कार्यकर्त्यांनी की महापालिकेवर आपला भाजप पक्षाचाच झेंडा लावण्यात येईल आणि अशी सर्वांनी ग्वाही दिली आहे.
या बैठकीत भाजपाच्या केडगाव प्रभारी म्हणून नियुक्ती झालेले ज्योती दांडगे यांचा केडगाव मंडल आणि जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांच्या हस्ते सत्कार करत स्वागत केलं गेलंय. यावेळी केडगाव मंडल अध्यक्ष भरत ठुबे, शहर जिल्हा सरचिटणीस अशोक गायकवाड, शहर जिल्हा सरचिटणीस तथा केडगाव प्रभारी ज्योती दांडगे, महिला मोर्चा अध्यक्षा प्रियाताई जानवे यांच्यासह प्रभाग 15, 16 आणि 17 मधील इच्छुक उमेदवार, आजी माजी नगरसेवक, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 93720 12044.